आई अण्णा पडली पसंत म्हणून आणली गाडी.
हा बोल.
कस काय वाटते?
अरे वा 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 शेखर, गाडी एक नंबर गाडी आहे बघ.
कस काय
आई कस काय वाटते?
मला गाडी आवडली.
तुझ्या डोक्यात आलं रे इतकी भारी गाडीचं एकदम?
आवडली गाडी, आलो घेऊन.
होय.
हा
अरे अरे पण शेखर, मला तर कमीत कमी तू सांगायचं होतं.
अहो अण्णा तुम्हाला सांगाय, तुम्ही मला सरप्राईज दिलं पाठीमागच्या वेळेस बरोबर? त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं का आम्हाला कोणाला?
दिलं की. नव्हतं सांगितलं.
मग मी पण तसं तुम्हाला सरप्राईज दिलं.
म्हणून बाप वैसा बेटा, वा, मानलं तुझ्या आईला पोराला आपल्या, बरं का.
हा मग ताई
हा.
एक नंबर.
कस काय सागर भैया?
हो, छान आहे, छान आहे.
एकच नंबर गाडी.
हा, पटली का तुम्हाला?
हा हा मग हा काय आम्हीच फिरणार आहे त्याच्यात.
हा हो, तुम्ही तर फिरणारच आहे, पण कस काय गाडी आहे,
हा, मग
एकच नंबर.
कसं काय पोरगा आहे मग?
हा.
हा, नादवरी.
बर बर, चला पूजा बिजा करून घ्या
घ्या घ्या पूजा करून.
हा चला चला, ए चल ये.
पटकन, जायचं आहे आपल्याला.
घ्या घ्या, पूजा करून घ्या.
जया, तुझ्या हातनं बी कर की पूजा.
पाटलीन बाई पूजा करताय, पण पेढे बिडे काय?
हो, देणार की.
आहेत की पेड. अहो एवढी मोठी गाडी मुलाने आणली माझ्या, पेड नाही वय?
हा, हो, आम्हाला पेढे
अच्छा ताई, ताई
पेड ए
पाहिजे. हा,
या तुम्ही पण या की पुढं,
आशा ताई पेड दे.
करतो करतो.
हा धर, ही पूजा कर, पूजा कर जा.
या पुढे तुम्ही.
धरा धरा अण्णा, हो का हे पेड.
देवत नाही.
काय करतोय मग?
काय भानगड आहे? आईला पाटलाच दारात आज नाही माणसं जमा झाले.
बघू बरं काय.
हा, अ, काय मेंबर गाडी बिडी घेतली काय पाटलानी? हा, दुसरी
हा, दोन दोन.
आईला चला बरं बघू की आपण काय.
आयला सरपंच मेंबर या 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 या.
काय पाटील, काय चाललंय?
या सरपंच, राम राम.
राम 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 राम.
काय म्हणताय मग,
काय चाललंय काय तुमचं?
काय चाललंय? पोरांनी गाडी घेतली, सरप्राईज दिलाय आम्हाला.
काय बोलताय?
हो,
अं, काय म- मस्त घेतली की चांगली घेतली
करा पूजा बीजा तुमच्या हातनं.
तुमच्या हातनं पूजा होऊ द्या.
अं, महिलांनी करून घ्या अगोदर.
अहो
अहो त्यांनी केली.
केली का? बर बर बर, करू का मग आम्ही?
हा तुम्ही तुम्हीच करा. हो हो करा करा.
सरपंच पूजा आपली
तोंड लयच वाकडं झालेलं दिसतंय.
होणारच.
या मेंबर तुमच्या हातनं.
करा करा.
शेखर पेढा बिडा
नाही द्यायचं की तोंड गोड करायचं.
जरा द्या.
द्या इकडे द्या ताट आमच्याकडे.
चाललं जरा तोंड बिंड गोड कर जरा सरपंच मेंबर जरा.
हा.
खडी साखर
मग आता तोंड गोड कराय काय लागतं?
पेड बिड आणायचं नाही.
अहो काय या पोरांनी सगळा गोळ केलाय की आम्ही इथनं पेड आणतो का? आमचं याच्यात बाहेर देशातनं पेड, त्यांनी अचानकच आम्हाला सरप्राईज दिलं, कुठनं आणणार?
नका मेंबर, मोठं घर पोकाळ वासा आणि वारा जाई बसा बसा. पेड द्यायचं सोडून खडी साखर द्यायची.
पाटलाची नाही सवय जायची.
काय पाटील, ही काय पद्धत आहे का? पार्ट आम्हाला बस खडी साखर भागावत आहे.
पद्धत आहे का म्हणजे?
पार्टी पार्टी
पाटील खडी साखरेचं राहू द्या.
अहो साखरेसारखी गोडी कुठंच नाही, कुठंच नाही साखरेसारखी गोडी.
ही बरोबर आहे की
अहो सरपंच, साखरात साखरेपासूनच पेढा बनतो असं नाही.
नाही नाही,
ते आम्हाला बी माहिती आहे की, पण गाडी घेतली म्हणल्या पेढ द्या पाहिजे.
मग पहिली साखर दिली तुम्हाला.
बरोबर आहे की, पण खडी साखर देऊन पेढा द्यायला पाहिजे ना आम्हाला. आणि पेढ्याने काय होतं या
ही पाटलीनबाई, ही या कुचक्या माणसांची सवय जायचीच नाही बघ.
अहो पाटील मी काय म्हणतोय,
ते आहे का नाही ह्याच्यात समाधान मानणारच नाहीत, म्हणणार नाहीत.
खा बाबा आता ही काय ह्याच्यावर समाधान मानायचं खा खडी
ऐकून नाही घेणार आपलं आता.
बोला बोला काय म्हणणं आहे तुमचं?
साखर.
अहो ही खडी साखरेचं राहू द्या, पार्टी द्या, ती बाकी राहू द्या बाकीच.
पार्टीच पाहिजे ना,
काय पार्टी देतात देतात होय तेव्हा ती
मग
देतो ना मग पार्टी. शेखर, त्यांना पार्टी पाहिजे.
हा चालतंय अण्णा देऊ.
ए घे गाडी शेखर.
कधी पण कधी
अ, काय गाड्यांना चला आता चला, गाड्यांना कमी नाही आपल्या जवळ.
लगेच चला ठीक आहे की गाडी.
हीच गाडी घ्या की चला.
नाही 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 नाही,
का
आणि नवी गाडी म्हणल्या
नवी गाडी घेणार नाही.
ही जी पार्टी खायचो आम्ही.
गाड्या पाटलांकडे भरपूर आहेत, तुम्हाला पार्टीच पाहिजे ना, मग गाडी कोणची असो ना.
हा
ही लक्ष्मी आज आणली,
आपण आम्हाला नवीन गाडीत जायचंय.
आज आणली. नाही नाही नाही,
मग
कशी काय गाडी बघाय नको आम्हाला.
गाडी कशी काय बघा ना, मग दिसते ना गाडी.
नुसती बघून काय त्यात बसल्याशिवाय कसं
हा,
पहिल्यांदा गाडी देवाच्या मंदिरात जाणार आणि नंतर सगळे फिरणार.
कळलं आम्हाला?
नाही ते असली
चाल
हा
बसवायची गाडीत व्हायचं काय?
आपल्याला काय पार्टीची संबंध, बाकीचं काय चाला
त्याची साडेसाती लावून आपण
हा,
जाऊ द्या.
येतोय का बघा पाटील पार्टी आधी.
दिल दिल
पार्टीच पाहिजे ना, चला चला.
हो पार्टी देताय म्हटले द्या ना.
अहो तुम्हाला आज मोठ्या हॉटेलला पार्टी देतो.
बघतो की
जाऊ बारा
आधी पार्टी द्या मग बोला.
आम्ही कसलं ते,
देणार देणार. असे काय दोन चार कुत्रे आपण जगवतोच ना.
केवढा हॉटेल आहे ते बघू की आम्ही.
हा
काय काय आम्हाला कुत्रे म्हणताय
अहो नाही सरपंच राव, तुम्हाला कसं कुत्रे, तुम्ही प्रतिष्ठित माणसं आहात.
आपण कुत्री मानला कोणाला तुम्ही?
काय राव?
तुम्हाला म्हणलं नाही अहो. ओ पाटलीन बाय, अहो त्या कुत्र्यांना खायला घातलं का आपल्या?
हा हो हो घातलंय का?
ते आमच्या घरची कुत्री मेंबर
अहो घरच्या
त्याला आम्हाला
असे दोन चार कुत्रे
कुत्र्यांचं तुम्हाला
आम्हाला
आमच्या घरी.
म्हणलं.
म्हणल्यासारखं झालं का बोलताय काय ना तर देऊ नका की, पण असं
माहिती का आम्हाला घालून पालून कसं पडताय?
नाही ना, पार्टी देणार,
हा
कशा बोलताय?
राग नका मानू.
पार्टी देणार
ते काय
चला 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 गाडीत बसा, चला तुम्ही.
राव सरपंच.
अशाने गोड लागेल का आम्हाला तुमची पार्टी?
हा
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 शेखर
बसू का गाडी?
हा हे काय
बस, चल काढ गाडी.
बसा बसा.
सागर चल बस.
तुम्ही बसा पाटील, मी बसतो मागे.
हा, हा.
ए अरे तुम्हाला यायचंय का नाही? चला की.
दुसऱ्या गाडीत येऊन द्या अण्णा त्यांना,
काय मेंबर मारतो काय माणूस?
हा
दुसऱ्या गाडीत आपल्या या म्हणा.
बर थांबा तिथं, दुसरी गाडी आपण काढू, त्या गाडीत या तुम्ही. हा चल.
हम्म.
अहो, पाटील मी कुठं बसू?
कोण तू?
मी?
तू नको बाबा, तुझ्या पाया पडू का? पाटील असून तुझ्या पाया पडतो का? कारण कुठेही गेलं तर तू चार माणसामध्ये आमची इज्जत घालवतोस.
हो पाटील येऊन जरा का असं करताय? तुमच्या ग्रुपमध्ये मी फिरणारा माणूस.
अ, अर्जुन दादा, गप्पा की राव, काय अण्णांना ताप देताय तुम्ही?
हो सरपंच सांगा तुम्ही तर.
ए, आम्ही काय म्हणतोय, अण्णा नको म्हणतात ना, मग कशाला येताय तुम्ही? हा?
काय असं असतं का शेखर भाऊला का इतके दिवस दुस्ती करून जर तुम्हाला बी माझ्या उलटायला लागला म्हणलं अवघड आहे. लका मी तर म्हणलं जीवा भावाचा तू माझा, पण काय नाही रे बाबा. बाप जायचा बेटा तंबूला जायचा लोटा. अरे मला वाटलं की काहीतरी वाघाचं पिल्लू आहे, पण तू बी का नुसत्या खाण्यासाठी मला तू येऊ जा म्हणतोय.
आपण परत जाऊ भाऊ.
बर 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 परत जाऊ.
अर्जुन दादा, अर्जुन दादा म्हणतोय, सांगितलं ना एकदा, ऐकायचं, निघायचं बघायचं, निघायचं.
बर मला बी दादाच म्हणते ते, आपल्या दादाचं बी इंगाच जाऊ तुम्ही तुम्हाला बघू तर बघू.
बघू, हा बघू पुढची बात पुढं.
चाललं.
आई लई अवघड आहे गड्या अर्जुन दादाचं, काय खरं नाही हे.
हा
सरपंच पाटलांनी त्यांच्या काळात खाल्लेलं आता काढते.
पाहिलं बघा की तीन तीन गाड्या एकदम एक सोडून जुनं गबाळ काढायला सुरुवात केली
तीन तीन गाड्या.
अरे सरपंच मेंबर काय बोलतोय तुम्ही?
की.
माझ्याच गाडीत बसून माझीच कुठं निंदा करताय बरं
अहो गाड्यांचं राहू द्या
बघा की आता.
कुत्र्यांनो?
बाजूला, ग्रामविकासाचं बघा आधी.
हा काय ग्रामविकासाचं बघा, दाखवतो तुम्हाला ग्रामविकास काय केलाय ते मी.
हा
चला तुम्ही फक्त माझ्या संग आणि मग मला बोला.
चला,
आजच काहीतरी वट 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 करू नका तुम्ही.
एवढे दिवस नव्हतं ना, आता निघलं या.
हा
आता गबाळ सुरुवात काढाय केली सुरुवात. सत्ता गेल्या सत्ता गेल्या कोणाला कळू नाही म्हणून.
काढाय सुरुवात केली सत्ता गेल्या हो. आणि काय काही कार्य करतोय पाटील पाटील करतोय आमचं नुसतं.
हा पण काय विकास केलाय कोणास ठाऊक, काय माहिती बी नाही. पहिला सगळा विकास केलेला आहे यांच्या काळात. बघू की आता काय केलंय ते.
त्यांना कधी पाटील
नाही नाही, हे कपटे माणसं आहेत अण्णा, हे नाही सुधारणार कधी, बघवत नाही हो.
नाही नाही दोनशे रुपयाचं जेवण घालणार कार्य करतो आपलं.
नाही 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 नाही. अरे ते पूजा करायला गाडीची आली ना तेव्हाच त्यांची तोंड बघण्यासारखी होती.
पाटील अर्जुन दादा आहे तिथे.
हो
आमच्या लक्षात आलं की तुम्ही
कुठे आहे?
ते जाऊ दे, अर्जुन दादा नाही की
जुना गाबाळ काढलंय ते.
अर्जुन दादा आहे की? थांबव इथं गाडी, थांबव.
अर्जुन दादा पूर्ण घे, काय करते?
थांबा थांबा, साईडला दाबतो गाडी, थांबा अण्णा.
ए
हो का अर्जुन दादा?
कुठे कुठे?
लका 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 कुठे
अर्जुन दादा
ए अर्जुन दादा,
अर्जुन लका, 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 काय करतोय?
ए अर्जुनराव, अरे पैर का काय रे हे?
हो, गाडी साईडला लावतो, साईडला.
अर्जुन दादा, ए, इकडे इकडे या.
आयला हे कशाला डोक्याला तपात काय आता माझं तर अवघडच आहे बाबा.
अहो इकडे या.
हे विनाकारण डोक्याचा काय वैतागच आहे आपल्या डोक्याला. हे लय वैताग झाला. काय हाका मारायची गरज आहे?
काय करतो अर्जुन दादा इथं?
चालला होता ना बारामतीला.
ह्या रानात काय करताय तुम्ही?
रानात का दुसऱ्याचं रान आहे का? स्वतःने मी घेतलेलं रान, तुम्हाला काय घेणं देणं आहे?
ल-
कोणी तुम्ही घेतलंय?
गप्प आहे.
काय मग कशाला इथं मारायला तर पडलो काय?
कसं घेतलं?
हा
कसं
अहो ते काय का असणार राव.
कसं घेते ते काय तोळ्यावर घेतात का?
अ, सरपंच
नाही काय कुठं आणलं पैसे?
काय सरपंच बोलणं.
आम्ही काय म्हणतोय, काय का ना आपल्या जोडीदाराचाच वावर आहे.
होय होय, अर्जुन दादाचं म्हणल्या खाऊ की
चला काकडे घेऊ. अहो एवढ्या चांगल्या आ- या.
सरपंच एवढा मोठा राव अर्जुन अं, बागायतदार म्हणून मला नव्हतं माहिती.
काकड्या मग काय त्याचं. अरे मला बी नव्हतं माहिती. अरे अर्जुन दादा घेतलं कशा वावर, तू कुठनं पैसे आणले एवढं?
आता पैसे कुठनं आणले काय कुठनं आणले एवढं सांगितलं मग तुम्ही करा की गाव बोंबत.
बोंब करायचं काय सवाल आहे, विचारतात ना सरपंच.
अहो पाटील साहेब खरं सांगाय गेलं की ते नाही का माणसाला खोटच वाटतं.
सदा ना कदा नशीबच असते तर कुठं कस काय काय
म्हणूनच म्हणायचं ना, जेव्हा तेव्हा बागायतदार
कस कसं आणलं?
अहो काय सांगायचंय, बाटल्याना बाटल्या सासवल्या दारूच्या,
ती गरज.
हा
ह्या टाकल्या कंपनीला विकून.
त्याच्यावर आलो काय
अहो जी पैसा जी झाला जी भरभराट जी झाला,
आईला
दारूच्या बाटल्या ऐकून.
हा मग घेतली शेती,
घेतलं असेल मग काय
बाटल्या ऐकून शेती घेतली.
बाटली ऐकून शेती घेतली. बघा किती नशीब मोठ.
जोडीदाराचा वावर आहे म्हणल्यावर काय आहे की त्याच्या खायची काकड्या.
पण आनंद झाला मला. हा, मला आनंद झाला. मग चला, काय आपलं जोडीदार
मस्त मस्त, चला आपल्या जोडीदार
खाऊ बिऊ का काकड्या?
आता काकड्या खा पण खाताना कसं जरा मापातच खा, म्हणजे कसं आहे तुम्हाला बी सोसलं पाहिजे आणि मला बी पचलं पाहिजे.
काकडे खाऊ का नको?
अहो, आपल्या मित्राचं आहे म्हणून तुम्हाला नीट प्रेमाने विचारलं राव.
आम्ही हक्काने बोलतोय या.
हक्काने बोलतोय आमचं आम- तुमचं काय ना आमचं काय सारखंच की.
नाही नाही खा की, माझं काय नाही, खा पोटभर खा.
चला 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 बघू काय चला चला.
चला चला चला.
अरे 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 एखाद्याच्याला का घरावर ही जाळ करून टाकते रे. अरे काही खाण्याची पद्धतला का जित्राब तरी बरी. हे एखादा गरीबला का भिकालाच लावते रे, काय खरं नाही बाबा. मला वाटलं चांगली असतील माणुसकीची माणसं. वा रे पट्ट्यांनो.
यार काय भानगड, सकाळ धरणं काम धंदा काय चालला बिललाय का नाही? काही सगळे इकडे बसल्यात निवांत मोकळ्यात का? पैसे काय झाडाला हलवायचं का फुका बिकाट द्यायचे यांना?
अहो, आंबाय काय काय बसलाय निवांत झाडाची सावली, दोघं दोघं रानात.
काय काय सकाळ काय झालं?
काय झाले?
हा?
अहो जित्राबा कमी खात असतील असले जित्राबा मोठे गावची शिरले ती. अहो, गाव चालवणार ते बी सरपंच पाटील मेंबर. अहो हातात कोणाच्या तोंडात को- काय काकडीचा धिंगाणा.
काय कुठं?
अहो बघा तर जित्राबा कमी खात्याला असं वाटलं केलं नुसतं बसा. तू सरपंच आहेत, पाटील आहेत, मेंबर आहेत, त्यांच्या संग दुसरे बी एक दोघ आहे ती.
चला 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 बघू बघू.
अहो, माझं नाही जुळायचं आता, तुमचं शेत आहे तुमचं, तुम्ही जावा, मला काम आहे, माझा मी येतो.
नाही ना, हा चला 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 चला.
घे जाऊन.
ए चला पोरांनो, ए चला रे यार, कोण आहे आज बघू. ए चला कोण आहे बघू रे, बघू बघू कोण आहे रे. ए कोण आहे?
काय भानगड?
काय सरपंच, काय पाटील, काय मेंबर, ही काय काकडी घ्यायची पद्धत बिद्धत आहे का नाही? काय झालं काय म्हणजे ही काय असं कुठे घ्यायचं काय?
काय झालं काय? तुम्ही कोण बोलणार आम्हाला? अहो हे रान आमच्या मित्राचं आहे.
कोण मित्र?
अर्जुन माहिती का तुम्हाला? अर्जुन दादाचं रान आहे हे.
कोण अर्जुन? कोण अर्जुन?
कोण अर्जुन म्हणजे? आम्ही काकड्या तोडू नाही तर गाडी भरून नेऊ.
कोण अर्जुन?
तुम्ही विचारणार आणि बोलणार कोण?
कोण म्हणजे आम्ही मालक आहे, आम्ही
कोण म्हणजे कोण मालक आहे?
कोण म्हणतो मालक आहे तुम्ही?
मालक आहे.
अहो अर्जुन दादा मालक आहे.
कुठे आहे अर्जुन?
मालक राहिला बाजूला, ह्यांचे काय बोलायचं कारण आहे?
कुठे गेला? कोण अर्जुन?
कोण कोण अर्जुन? अर्जुन माहित नाही का?
कोण अर्जुन?
आमचा मित्र.
कशाचा मित्र आहे? बघा पोरांनो ह्यांच्याकडे.
पोरांना मारू नका की तुम्ही.
ए, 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 तुमचं तुमचं काय?
कोणाला मारताय तुम्ही? कोणाला मारताय तुम्ही? हा
हा, हा, हा,
काय आहे का नाही? हा बाकी वाईट.
काय गुरमी आली काय तुला? का चरबी चढली वय रे? कोणाला मारतोय तू? अरे कोण आहे माहितीये का तुला आम्ही कोण आहे? हे गावचे सरपंच आहे. मी पट्ट्या गावचा पाटील आहे, पाटील. माझं नाव पाटील आहे. गावचा बी पाटील आणि नावचा बी पाटील. समजलं काय? D S P Dhananjay Sakharam Patil. गावचा पाटील आहे गावचा. नाद करायचा नाही या पाटलाचा. केला नाद झाला बाद. नाद करायचा नाही नाद या पट्ट्याचा. तुम्ही मारताय कोणाला? तुम्ही कोणाला मारताय? ह्या पाटलाला? हा, ह्या पाटलाला मारताय होय तुम्ही? बघून घेतो तुमच्याकडे, सगळ्यांकडे बघून घेणार आहे मी. बघून सरपंच कुठे तुम्ही? चला बघू यांच्याकडे आपण काय करायचंय ते.
काय तुम्ही स्वतःला पाटील समजताय, हे समजताय आणि दुसऱ्याच्या रानात होय सरपंच, दुसऱ्याच्या रानात चोऱ्या करताय होय? हा
ऐका तुम्ही ऐका, पाटील आहे पाटील, तुम्हाला सांगितलंय किती वेळा सांगू, पाटील आहे.
आणि दुसरे
माझा दहा एकर काँग्रेस ज्यावेळेस जाईल ना त्यावेळेस तुम्हालाही आणि तुमच्या जमिनीला दोघांनाही खरेदी करीन. एवढी पावर आहे या पाटलामध्ये, समजलं का?
अयो काय पाटील, काय कळतंय का नाही तुम्हाला? प्रसंग काय आहे काय तुम्ही बोलताय? उचलली जीभ लावली टाळ्याला, फुकटची फुगरी फुकटचा बाद झाला की आता. हे प्रसंग तरी ओळखा की त्यांचं काय चाललंय काय नाही, कसं बोलताय तुम्ही?
हो तुमचं खरं आहे ना, पण ही लोक बघा ना ठेवतात का इज्जत आपली? हा
बरोबर आहे, चुकलंय आपल्याकडून, त्याला आपण काय करायचं त्याला?
लगा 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 ह्यांचा अजून बी मात आणला का? अजून बी ह्यांची फुगिरी जाय नाही पोरांनो, बघा रे ह्यांच्याकडे.
हा अवघड आहे आता.
सरपंच लय मार खाल्ला बाबा, लय
चला आता कस तरी गेलं पाहिजे. काय त्या अर्जुनच्या नादाला लागून आपलं अवघड झालं.
आय आपलं चुकलं बर का अर्जुनला काय सांगू.
आता काय बसायचं का व्हायचं?
I I लय पाय दुखायला लागलाय हो, लय लय. सरपंच सरपंच बसा राव, मला चालवा ना सरपंच. अगं आयो आई
लय दुखतंय पाटील माझ्या,
हो सरपंच, तुम्हाला म्हणलं होतं राव मी, हे अर्जुन माणूस आहे का नाही चांगला नाही हो, सगळं नाही हो, काय खरं नाही, खरंच खरं नाही.
त्याच्या नादाला लागणं काय खरं नाही. अहो
आयो अयो पाहिलं दुखायला लागलं.
गडीत तुमच्या काग लावतय, गडीत माझ्या काग लावतय, या काडीपिटी घेऊनच हिंडल्या घेत हिंडते ते.
नाही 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 नाही, लय चूक केली, फार मोठी चूक केली हो, फार मोठी चूक केली.
गावात लय वाईट माणूस निघाला, काय करावं, बार मारतय मला तर.
आता पण एक आहे सरपंच, शेवटी मी पाटीलच आहे बर का.
हा पाटील
शेवटी कोण आहे? पाटील. आयो हो पाटीलच आहे, पण त्याला मी आहे ना दाखवणार पाटील काय चीज आहे. मग ते म्हणतात ना, जहागिरी गेली तरी चालेल पण फुगीर नाही जाऊन देणार. काही होऊ दे, आता अख्ख्या गावाने धोपटलं राव आपल्याला. हा मूर्खा
मी बी बघतो माझ्या परीने कसं करता येईल त्याला ते.
मूर्खाच्या नादी लागलो आणि मूर्ख झालो.
अवघड.
आता मूर्खपणा करायचा नाही सरपंच. काय
तुम्ही म्हणला पार्टी देतो, तुम्ही नेलं आम्हाला हितनं, पण
दिली की आता पार्टी. <laughs> कशी पार्टी देऊ अजून?
काय सांगायची असली कुठे पार्टी.
दिली की पार्टी दिली, चार चार रट खाल्लं, पोट भरलं. अयो घात झाला, लय घात झाला सरपंच.
मेंबर
आली बघा ही पण.
पाटील सरपंच तुम्हाला मारलंय.
आयो,
सरपंच
माझा तर खूप आत गेलाय. पाटील सरपंच, तुमच्या नादी लागलो आणि पार्टीला आलो, नको तिथं हाणले, खूपच गेलाय माझा तर.
दिली की बाबा पार्टी,
पाटलाची पार्टी नको आपल्याला, पाटलाची पार्टी नको,
दिली की पार्टी बाबा चांगली.
पाटलाची पार्टीच खायची नाही आम्हाला.
दुखतंय का मेंबर?
आयो. तुमचं दुखतंय का? आयो.
लय दुखतय लय लय.
आता परत काय कानाला चिमटा घेईन बाबा. पार्टीला नको, पार्टीला नको,
पार्टी नको न काय नको.
बर
पाटलांच्या सरपंचाच्या नादी लागणारच नाही.
सागर मेंबर ऐका, झालं एवढं झालंय.
गावात का बोबाटा करू नका.
गावात काय बोबाटा करू नका आमचा. तुमची जाऊ द्या मर, पण आमच्या दोघांची मोठी आबरू झाली.
ते म्हणतात ना एक म्हण, झाकली मूठ लाखाची, ते अजिबात बोबाटा करू नका.
पण सगळं खरं, आपण चौघ आलो, शेखर कुठे, वर्ग कुठे तुमचं?
हो ते तुमच्या संगत होत की
काय आम्हाला माहिती, आम्ही पळालो आमचा जीव वाचवून.
तो बी पळा मारायच्या बॅने भूत पळतो म्हणून तो बी पळाला असेल. आता काय करायचं?
का बघा, नाही तर तिथेच पडला असेल.
पाटील पण तुम्ही खरंच पार्टी दिली.
अ, अ, ए, शेखर काय झालं पोरा शेखर?
कोणास बघा कुठे. हा, नाही.
अरे अरे काय झालं रे पोरा?
अण्णा, कुठल्या तोंडाने आता गावात जायचं?
अरे बाप, त्याला जेवण नेलं आपला अजून नावाचा यांना काय माहिती आई लय काय भोंगा. गाव मोठेत असलं तर मी बी एका खुटीत आहे माणूस आहे. पाटील नमस्कार, कसं काय?
सरपंच, अ, सरपंच, अहो, ही इकडे बघा.
हो सरपंच साहेब, कसं काय निंब
काही अहो इकडे बघा, डोळे उघड्या.
हा
कोण आहे?
खाल्लं का काकड्या पोट भर? काय यायची केळी बिळी खायला खायची का?
केळी चारतो का?
नाही जर पोट नसलं भरलं तर चालतं की.
केळी चारतो का आता? ए, अरे सागर शेखर धरा की त्याला.
अ, मी काय केलं रे? काय केलं रे? ए!
रेखा फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत गावचा गोंधळ या मराठी वेब सिरीज वरती
आपण सर्व रसिक मायबापांनी भरभरून असे प्रेम केले त्याबद्दल आम्ही सर्व टीम तुमचे खूप खूप आभारी आहोत. आणि अद्यापही आपण जर कोणी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण हा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.